नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे दहा जानेवारी. आज कांद्याचे बाजारभाव कसे आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कसा भाव मिळाला आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले अगोदर आपण स बाजार समिती बघणार आहोत कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये नऊ हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये दोन हजार सातशे बारा क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पंच्याहत्तर रुपये. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये पाचशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार तीनशे रुपये. कराड या बाजार समितीमध्ये एकशे पन्नास क्विंटल हलवा कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये, कमीत कमी भाव पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशेच रुपये. येवला या बाजार समितीमध्ये आठ हजार क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये तीनशे नव्वद क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार रुपये. धुळे या बाजार समितीमध्ये एक हजार तीनशे बारा क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार रुपये. लासलगाव या बाजार समितीमध्ये चौदा हजार सातशे अडुसष्ट क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार बारा रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे रुपये. लासलगाव-विंचूर या बाजार समितीमध्ये आठ हजार एकशे अडतीस क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार चारशे साठ रुपये. धाराशिव या बाजार समितीमध्ये एकोणतीस क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव नऊशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये दोन हजार दोनशे क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार चारशे पन्नास रुपये. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये दोनशे पंच्याहत्तर क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार तीनशे सत्तर रुपये.
भुसावळ या बाजार समितीमध्ये अठरा क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार रुपये. सांगली फळे भाजीपाला या बाजार समितीमध्ये सहा हजार तीनशे एकोणऐंशी क्विंटल लाल कांदे लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार तीनशे रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये अकरा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार सहाशे रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये पाचशे चौदा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार रुपये. त्याचबरोबर वडूज या बाजार समितीमध्ये शंभर क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे रुपये. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये दोन क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे रुपये. कामठी या बाजार समितीमध्ये सहा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार साठ रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार तीनशे दहा रुपये. शेवगाव या बाजार समितीमध्ये एक हजार चाळीस क्विंटल नंबर वन का कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार सातशे रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये दोनशे क्विं दोन हजार क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. आणि पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये सतरा हजार शंभर क्विंटल पोळ कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार चारशे रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण कांद्याचे ताजार ताजे बाजारभाव बघितलेले आहेत. तर कोणत्या बाजार समितीत कसा बाजारभाव मिळाला हे आपल्याला तर माहितीच आहे, माहिती झालेले आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.